नमस्कार मित्रांनो, ऐश्वर्या नारकर व त्यांचे पती Avinash narkar हे मराठी इंडस्ट्रीतले लोकप्रिय कपल आहे. अभिनयासोबत त्यांनी खऱ्या आयुष्यातही त्यांचं नातं तितकंच मनापासून जपल्याचं पाहायला मिळत आहे. या जोडप्याचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर सातत्याने चर्चेत असतात. ऐश्वर्या आणि अविनाश यांना अमेय नावाचा मुलगा आहे. ऐश्वर्याचा लेक दिसायला खूप हँडसम आहे, तर त्याची गर्लफ्रेंड देखील तेवढीच सुंदर आहे. विशेष म्हणजे ती कलाक्षेत्रात सक्रिय आहे. यांचा एकुलता एक लेक अमेय हा मराठी अभिनेत्री ईशा संजय हिला डेट करतोय. दोघांच्या नात्यावर खुद्द ईशाने शिक्कामोर्तब केलं आहे. नुकतंच ईशाने इंस्टाग्रामवर चाहत्यांशी संवाद साधत त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळी एका चाहत्याने तिला तुझं लग्न झालंय का दीदी असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर तिने थेट अमेयसोबतचा फोटो पोस्ट करत प्रेमाची कबुली दिली. लग्न नाही झालं कारण कोणीतरी खूप दूर आहे सध्या, असं लिहून तिने ही पोस्ट थेट अमेयला टॅग केली. यावरून दोघे सध्या लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असल्याचं स्पष्ट झालंय. अमेय हा सध्या परदेशात आहे. तो उच्च शिक्षण घेत आहे. तर ईशा ही भारतात असून लाखात एक आमचा दादा या मालिकेत काम करते. सूर्यादादाच्या चार बहिणींपैकी राजश्री भूमिका साकारते. तिला मालिकेत प्रेमाने सगळे राजू म्हणत असतात. तर गर्लफ्रेंड ईशा आणि आपल्या आईवडिलांप्रमाणेच अमेयलाही कलाक्षेत्रात करिअर करायचं आहे. गेल्या वर्षी त्याने दिग्दर्शन क्षेत्रातही पाऊल ठेवलं. खरा इन्स्पेक्टर मागावर या व्यावसायिक नाटकाच्या दिग्दर्शनाची धुरा अमेयनं सांभाळली होती. तो शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इंडस्ट्रीत पूर्णपणे सक्रिय होणार आहे.